नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत भरपूर लेयर्स असणारी अळूवडी कशी बनवायची. आत्तापर्यंत तुम्ही अळूवडी अशी कधीच बनवली नसेल. चला तर मग रेसिपीला आजच्या आपण सुरुवात करूया. इथे मी 5 ते 6 अळूची पाने घेतलेली आहेत. अळूची पाने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि याच्या पाठीमागच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला या सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व पानांच्या या शिरा काढून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व पानांच्या या शिरा याच पद्धतीने काढून घेते. आता इथे मी सर्व पानांच्या शिरा काढून घेऊन स्वच्छ पाने धुवून एका साईडला ठेवून दिलेला आहे. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे बारीक चिरून घेतलेले सुके खोबरे, यानंतर 3 ते 4 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, यानंतर थोडीशी कोथिंबीर इथे आपल्याला घालायची आहे. तिखट तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट आणखीन थोडेसे ॲड करू शकता. आता यानंतर यामध्ये आपण 1-2 चमचे जिरे घातलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर गॅसवरती आपल्याला एक कढई ठेवायची आहे आणि या कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पाणी गरम होईपर्यंत इथे आपण एका बाउलमध्ये 2 वाटी बेसनचे पीठ घेणार आहोत. इथे आपली पाने मोठी असल्यामुळे मी 2 वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. पाने जर लहान असतील तर तुम्ही पीठ कमी वापरू शकता. आता 2 वाटी पीठ यामध्ये घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हळद घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहेत. इथे मी 2 चमचे तीळ या पिठामध्ये घातलेले आहेत. यानंतर 1 चमचा मीठ इथे मी घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा आपल्याला या पद्धतीने हाताने चुरून घालायचा आहे, जेणेकरून अळूवडीमध्ये ओव्याचा मस्त असा छान स्वाद येईल. आता यानंतर आपण जी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि खोबऱ्याची पेस्ट केली होती ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व वाटण यामध्ये घालून घेते. आता आपल्याला हे सर्व मिश्रण हाताने एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे हाताने मिश्रण चांगले मिक्स करून घेते. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिश्रण हाताने चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालायचं आहे. हे पीठ आपल्याला खूप पातळ असे करून घ्यायचे नाही किंवा खूप घट्ट असेही करून घ्यायचे नाही. इथे मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे पीठ चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ मिक्स केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीचे पीठ आपल्याला हवे आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्ट नाही. पानाला हे पीठ सहज लागले जाईल या पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. या चाळणीला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून झाल्यानंतर यामध्येच आपल्याला अळूचे एक पान ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला या अळूच्या पानावर पीठ लावून घ्यायचं आहे. इथे आपण जे पीठ आत्ता तयार केलेलं आहे ते पीठ इथे आपण या पानाला लावून घेणार आहोत. इथे हे पीठ पानाला लावत असताना खूप जाड अशी लेयर इथे आपल्याला द्यायची नाही, पातळ अशी पिठाची लेयर इथे आपल्याला द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी याच पद्धतीने सर्व पानाला हे पीठ लावून घेते.
आता हे पीठ या पद्धतीने इथे आपण पानाला लावून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला दुसरे पान या पद्धतीने या पानावरती ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि याच पद्धतीने आपल्याला पानांच्या लेयर्स करत जायचे आहेत. एकावरती एक पान या पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व पान यावरती ठेवून दिलेले आहेत आणि याची एक लेयर करून घेतलेली आहे. आता आपल्याला या पानांचा या पद्धतीने चौकोन असा आकार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यावरती एक पान या पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी यावरती एक पान ठेवून देते. आता इथे आपले एका साईडला पाणी सुद्धा छान असे गरम झालेलं आहे. आता आपण ही चाळण या कढईवरती ठेवून देणार आहोत आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपण या अळूवड्या छान अशा वाफवून घेणार आहोत. आता या चाळणीवरती आपल्याला एक प्लेट किंवा एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 15 मिनिटांसाठी आपल्याला ही अळूवडी छान अशी वाफवून घ्यायची आहे. एक 15 मिनिटांनंतर इथे आपण सुरीने चेक करून घेणार आहोत की अळूवडी शिजलेली आहे का नाही ते. जर पीठ कच्चे असेल, सुरीला चिकटत असेल तर तुम्ही आणखीन एक 5 मिनिटं ही वडी वाफवून घेऊ शकता. आता इथे आपले हे पीठ सुरीला चिकटत नाही, याचा अर्थ ही अळूवडी तयार झालेली आहे. आता आपण हे असेच काढून घेणार आहोत आणि थोडेसे एक 5 मिनिटांसाठी आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक 5 मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे कट करून घेणार आहोत. इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या वड्या तुम्ही इथे पाडू शकता.
पाहू शकता तुम्ही, इथे मस्त अशी वडीला लेयर्स तयार झालेली आहे. आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये थोडेसे तेल घालून घेणार आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ देखील घालून घ्यायचे आहेत आणि तीळ घातल्यानंतर कढीपत्त्याची पाने यामध्ये आपल्याला घालायची आहेत. आता आपण ज्या वड्या तयार केलेल्या आहेत त्या वड्या आपल्याला या तेलामध्ये सोडायच्या आहेत. इथे तुम्ही तेलामध्ये या वड्या डीप फ्राय देखील करू शकता. इथे मी थोड्या प्रमाणात शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. इथे आपल्या मस्त अशा खमंग खुसखुशीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच अळूवडी तयार करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.